बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीतील चोरीचे प्रमाण वाढत असून अशाच चोरांच्या प्रकरणामध्ये पोलिसांना चोरी करणाऱ्या आरोपीला पकडण्यात यश आले. आरोपी शैलेश सुभाष इंगळे, वय एकतीस वर्ष, राहणार परसो बडे, याने रात्रीची संधी साधून शेतकरी मेश्राम यांच्या घरातून पाण्याची मोटार, इलेक्ट्रॉनिक बोर्ड चोरी करून ठेवले होते. सत्तावीस जानेवारी रोजी शेतकरी प्रकाश अशोक शेंडे यांनी अज्ञात व्यक्तीबद्दल माझ्या शेतामध्ये चोरी झाली अशा प्रकारची तक्रार दिली होती. बोरगाव मंजू पोलिसांनी या तक्रारीची दखल घेऊन सापळा रचून आरोपीला काही वेळातच अटक केले व आरोपीजवळ चोरी करून ठेवलेल्या पाण्याची मोटार, इलेक्ट्रॉनिक बोर्ड, चोरी करण्यासाठी वापरलेली मोटारसायकल जप्त करून आरोपीवर तीनशे एकोणऐंशी अशा प्रकारचा गुन्हा दाखल केला. हा सर्व प्रकार पोलीस जमादार Kalmesh Dharmadhikari, Sachin Sontakke, Irfan Shaikh, Yogesh Katkar, P S I More, Badarke, Major यांनी सापळा रचून आरोपीला अटक केली. पुढील तपास ठाणेदार केदारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.